नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, एखादा शैक्षणिक कार्यक्रम असेल किंवा एखादा सांस्कृतिक कार्यक्रम असेल तर त्या कार्यक्रमामध्ये जर राजकीय नेते उपस्थित असतील तर त्या कार्यक्रमाचं स्वरूप सांस्कृतिक किंवा शैक्षणिक न राहता त्याला राजकीय स्वरूप कसं येतं याचं अतिशय उत्तम उदाहरण आपल्याला शनिवारी सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूर इथं पाहायला मिळालं. ज्येष्ठ विचारवंत आणि ज्येष्ठ नेते प्राध्यापक doctor N D Patil sir यांच्या नावानं तिथं एक नवीन लॉ कॉलेज सुरू झालेलं आहे आणि त्या लॉ कॉलेजच्या उद्घाटनाच्या निमित्तानं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचेच युवा नेते आमदार रोहित पवार अशी दिग्गज मंडळी कार्यक्रमासाठी त्या व्यासपीठावरती उपस्थित होती. या कार्यक्रमाची राजकीयकरणाला एकूण म्हणजे त्याला राजकीय स्वरूप यायला सुरुवात झाली ती रोहित पवार यांच्या भाषणापासूनच झाली. त्यांनी आपल्या भाषणामध्ये असा उल्लेख केला की अजितदादा पवार हे अलीकडं भावकीपेक्षा गावकीकडं अधिक लक्ष देत आहेत. एवढंच बोलून ते थांबले नाहीत तर त्यांनी चंद्रकांतदादा पाटील यांचा शंभर नंबरी सोनं असा उल्लेख केला भाजपमधले, परंतु भाजपमध्ये काही नव्यानं आलेले लोक बेंटेक्स आहेत, म्हणजे त्यांचा रोख होता तो आमदार गोपीचंद पडळकर यांच्या एकूण टीका टिप्पणीकडे होता. ज्या पद्धतीनं पडळकर हे पवार घराण्यावरती आणि एकूणच राष्ट्रवादीवर टीका करतात त्याकडे रोहित पवारांचा रोख होता. त्याच वेळेला त्यांनी जयंतराव पाटील आणि अजितदादा पवार यांची क्रिकेटमधल्या गोलंदाजाशी पण तुलना केली. ते असं म्हणले की अजितदादा हे यॉर्कर पद्धतीची गोलंदाजी करतात तर जयंतराव हे गुगली बॉलिंग करतात. जयंतराव अनेकदा चेंडू कसा टाकतात तो कळत नाही, पण काही वेळेला हातात चेंडू ठेवून सुद्धा ते समोरच्याची विकेट घेतात, असंही रोहित पवार यांनी बोलायला कमी केलं नाही. त्यांच्या ह्या सगळ्या भाषणानंतर गप्प बसतील ते अजितदादा कसले. त्यांनी रोहित पवार यांच्या भाषणाचा, त्यांच्या काही टोल्यांचा अतिशय खरपूस असा समाचार घेतला. त्यांनी ते असं म्हणाले की रोहित, तू भावकीमुळेच निवडून आलायस हे लक्षात ठेव म्हणले. आणि दुसरं त्यांनी आपल्या भाषणात त्यांनी असं सांगितलं की तू कसा निवडून आलायस तुला माहीत आहे का, टपालाच्या मतावरती म्हणजे पोस्टाच्या मतावरती तू निवडून आलायस, असंही त्यांनी बोलायला अजितदादांनी कमी केलं नाही. एकूण अजितदादांचा रोख त्याला उत्तर देण्याकडेच होता. त्याचबरोबर त्यांनी असाही एक टोला मारला की आम्ही जेव्हा राजकारणामध्ये ब प्रवेश केला किंवा काम करत होतो तेव्हा मी असतील, जयंतराव पाटील असतील, आर आर पाटील असतील, दिलीप वळसे पा पाटील असतील, यांना राजकारणामध्ये एका विशिष्ट स्थानावर पोचण्याकरता अनेक दिवस खपावं लागलं, अनेक वर्ष वाट पाहावी लागली. परंतु आजकाल राजकारणात आलं की आपल्याला स्थान मिळालं पाहिजे, आपल्याला लगेच बोलायला मिळालं पाहिजे, अशा स्वरूपाची एकूण सगळी मानसिकता झालेली आहे, असाही टोला अजितदादांनी लगावला.
चंद्रकांतदादा पाटील यांनी रोहित पवार यांनी या कॉलेजला जी चाळीस लाखाची देणगी दिली आणि त्या चाळीस लाखाच्या देणगीवरती आता चंद्रकांतदादा पाटील आणखी एक शून्य देऊन ते, ते स्वतःची देणगी जाहीर करतील असं सांगितलं, तर अजितदादा पवार हे आणखी एक शून्य त्याच्यावरती देतील असंही रोहित पवारांनी म्हटलेलं होतं. त्याचा समाचार चंद्रकांतदादा पाटील यांनी घेतला. ते म्हणाले, रोहित, मी काय तुमच्यासारखा सोन्याचा चमचा तोंडात धरून जन्माला आलेलो नाही, मी एका गिरणी कामगाराचा मुलगा आहे, परंतु राज्य शासनाकडनं जे जे काही शक्य असेल ते आम्ही ह्या लॉ कॉलेजसाठी देणार आहोत. नुकतंच माझी आणि अजितदादांची पण चर्चा झाली आणि जिल्हा नियोजन मंडळातर्फे दहा कोटीचा प्रस्ताव मंजूर तयार करून पाठवा मंत्रालयाकडे, अर्थ मंत्रालयाकडे, असं दादांनी मला सांगितलेलं आहे. चंद्रकांत दादांनी मात्र बेंटेक्स म्हणजे जो गोपीचंद पडळकरांचा उल्लेख रोहित पवारांनी केला होता, म्हणजे गोपीचंद पडळकरांना उद्देशून केलेला असावा असा जो उल्लेख होता तो मात्र त्यांनी कटाक्षानं टाळला चंद्रकांत दादांनी. चंद्रकांत दादांनी फार राजकीय भाषण त्या संपूर्ण आपल्या कार्यक्रमामध्ये आपल्या भाषणात केलं असं आपल्याला दिसलं नाही. जयंतराव पाटील यांनी मात्र भाषणाचा रोख नंतर नंतर राजकीय याच्याकडेच नेला. त्यांनी प्राध्यापक डॉक्टर एन डी पाटील यांनी किती स्वाभिमानी राजकारण केलं आणि सत्तेच्या विरोधात सतत राहिले, सत्तेपुढे ते कधी झुकले नाहीत हे सांगता सांगता वाळवा तालुका हा सत्तेपुढे कधी झुकत नाही असंही स्पष्ट केलं. कारण एन डी पाटील सर हे वाळवे तालुक्यातल्या ढवळी या गावातले आहेत आणि त्याचा उल्लेख, त्याचा संदर्भ देत देत जयंत पाटील यांनी वाळवा तालुका कधी झुकत नाही, त्याचबरोबर किती फंदपितुरी झाली तरी सुद्धा कुणापुढं तो नमत नाही असाही इशारा दिला. जयंत पाटलांचा हा इशारा दोन व्यक्तींकडे होता व्यासपीठावरच्या. एक तर भारतीय जनता पक्षाचे नेते आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, की जे सतत भारतीय जनता पक्षात नवीन नवीन लोक आणण्याच्या कामामध्ये पुढाकार घेत असतात, त्यांनाही तो उद्देशून टोला होता. कारण चंद्रकांत दादा पाटील हे जयंत पाटलांच्या पक्षांतरासंदर्भात मधून मधून काहीतरी बोलत असतात, तुमच्या मनात आहे वगैरे असं काय काय ते बोलतात, परंतु त्यालाही उद्देशून त्यांनी तो टोला मारला. आणि दुसरा त्यांनी टोला मारला तो अजितदादांना असावा असं एकूण त्यांच्या भाषणावरून आपल्याला दिसलं की ते चंद्रका जे अजितदादा पवारांनी महायुतीमध्ये प्रवेश केलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडून आणि एक प्रकारे सत्तेपुढं त्यांनी शरणागती पत्करली आहे का असा एक सवाल निर्माण व्हावा असा ह्या जयंतरावांच्या टोल्याचा एक दुसरा अर्थ होता. एकूण ह्या संपन्न कार्यक्रमाकडे आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये राजकीय जुगलबंदीच अधिक रंगली असं आपल्याला म्हणता येईल. त्याचबरोबर अजितदादांचे दोन कार्यक्रम सांगलीमध्ये झाले या दौऱ्यामध्येच. एक कार्यक्रम झाला तो सांगलीमध्ये कलेक्टर ऑफिसमध्ये म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक झाली. त्या बैठ ती बैठक पूर्णपणे शासकीय स्वरूपाची होती आणि त्याच्यामध्ये अनेक योजनांचा वगैरे आढावा अजितदादांनी घेतला. त्याच वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे एक मोठा मेळावा सांगलीमध्ये सांगली मिरज रस्त्यावरच्या एका मोठ्या स्टेडियममध्ये एका मोठ्या मैदानावरती झाला. त्या मेळाव्यामध्ये अजितदादांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने आता तयारीला लागा असा कार्यकर्त्यांना आदेश दिला.
परंतु त्या मेळाव्यामध्ये जे राजकारण अपेक्षित होतं ते काही फारसं झालं नाही. ज्या पद्धतीनं गाजावाजा झालेला होता मेळाव्याचा आणि प्रवेश होतील वगैरे असं सांगितलं गेलेलं होतं फार मोठ्या प्रमाणावरती काही राजकीय कार्यकर्त्यांचे, ते काही फार झालेले आपल्याला त्या मेळाव्यात दिसले नाहीत. परंतु इस्लामपूरच्या अराजकीय मेळाव्यात मात्र बरंच राजकारण व्यासपीठावरती तरी निदान झालं, बोलण्यातनं तरी झालं असं आपल्याला दिसलं. म्हणजे अनेकदा अनेक कार्यक्रम असे होतात की ज्यामध्ये राजकारण अपेक्षित असतं पण तिथं राजकारण होत नाही, आणि जिथं राजकारण अपेक्षित नसतं तिथंही राजकारण होतं. आता जयंतरावांचं जे भाषण होतं त्याच्यावरनं एक निश्चितपणे स्पष्ट होत होतं की त्यांनी ज्या पद्धतीनं वाळवा तालुका झुकत नाही आणि कुणापुढं नमत नाही, त्याचबरोबर किती फंदपितुरी झाली तरी सुद्धा कुणाला शरण जात नाही वगैरे जे वक्तव्य केलेलं आहे त्यावरनं भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या त्यांच्या सगळ्या चर्चांना त्यांनी पुन्हा एकदा पूर्णविराम दिलाय असं आपल्याला दिसून येतं त्यातनं. आणि हाच एकूण त्यांच्या भाषणाचा सूर पाहिला तर आपल्याला दिसेल. अजितदादा पवार यांनी सांगली जिल्ह्याचा दौरा केला, परंतु तो तसा व्यापक अर्थानं सांगली जिल्ह्याचा दौरा झाला नाही. या दौऱ्याची सगळी आखणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हे जिल्हाध्यक्ष जे आहेत निशिकांतदादा पाटील यांनी केलेली होती आणि त्यांच्याच इस्लामपूरमधला कार्यक्रमामध्ये सुद्धा संयोजनामध्ये त्यांचा मोठा सहभाग होता. सांगलीतला सुद्धा मेळावा भरवण्यामध्ये पद्माकर जगदाळे, दिग्विजय सूर्यवंशी या सगळ्या मंडळींचा पुढाकार होता. परंतु इस्लामपूरचा मेळावा अजितदादांचा अधिक गाजला, त्या तुलनेनं सांगलीतला कार्यकर्त्यांचा मेळावा फार जल्लोषात किंवा फार जोशात झाला असं दिसलं नाही, असं एकूण चित्र आजचं तरी दिसतंय. कदाचित त्या मेळाव्यात इस्लामपूरच्या मेळाव्यातच राजकीय जुगलबंदी झाल्यामुळं कदाचित त्या मेळाव्याला जास्त उठाव आलेला असावा आणि राष्ट्रवादीच्या मेळाव्यात पारंपरिक पद्धतीची राजकीय भाषणं झाल्यामुळं असावा असं दिसतंय. परंतु एकूण असं दिसतंय की अजितदादांनी सांगली जिल्ह्याकडे अधिक लक्ष द्यायचं असं आपला एक उद्दिष्ट ठरवलेलं दिसतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं तयारीला लागा अशा सूचना त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिल्या. त्यावरून अजितदादांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस ही यापुढं अधिक जोमानं सांगली जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि सांगली मिरज कुपवाड महापालिका या निवडणुकीकडे अधिक लक्ष देईल असं दिसतंय. पाहूया काय होते नेमकं, आणखी काही दिवसामध्ये काय काय राजकीय हालचाली होतात, अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणखी काही प्रवेश होतात का, जेवढे अपेक्षित पद्धतीनं झाले नाहीत या मेळाव्यामध्ये असं दिसलं एकूण, त्या नवीन काही होत आहेत का, कारण भारतीय जनता पक्षाचा एकीकडे धडाका सुरू आहे प्रवेशाचा, त्या तुलनेमध्ये काही फार झालेलं आहे असं दिसलं नाही. पाहूया नजीकच्या काळात काय होते ते. राजकारणाचे आणखी रागरंग हळूहळू उलगडत जातील. आपण आमचं हे रा राजरंग रागरंग डॉट कॉम हे यूट्यूब चॅनल आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.